मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी किशोरवयीन मुलींना भेडसावणाऱ्या प्रमुख समस्या ओळखण्यासाठी आणि नाविन्यपूर्ण उपाय सुचवण्यासाठी प्री इव्हेंट स्पर्धेचे आयोजन विविध शाळांमधील तीन हजार दोनशे किशोरवयीन मुलींचे सहभाग मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी भारत केअर स्वास्थ्य सहिली प्रकल्पांतर्गत मेट्रो पोलिस फाउंडेशनच्या पाठिंब्याने उज्ज्वल भविष्यासाठी मुलींचे सक्षमीकरण या थीम वर केंद्रित एक विशेष उपक्रम शासकीय माध्यमिक आश्रम शाळा वाघाळे येथे आयोजित करण्यात आले होते कार्यक्रमाचा एक भाग म्हणून किशोरी मंचच्या सदस्यांमध्ये किशोरवयीन मुलींना भेडसावणाऱ्या प्रमुख समस्या ओळखण्यासाठी आणि नाविन्यपूर्ण उपाय सुचवण्यासाठी प्री इव्हेंट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती या स्पर्धेत दे एकशे साठ किशोरी मंच सदस्य आणि विविध शाळांमधील तीन हजार दोनशे किशोरवयीन मुलींनी उत्साहपूर्ण सहभाग घेतला होता किशोरवयात हार्मोनल असंतुलनामुळे होणाऱ्या समस्या आणि त्यावरील उपाय बालमजुरी स्त्रीभ्रूण हत्या मासिक पाळीच्या स्वच्छता पद्धती व उपाय या विषयांवर मुलींना मार्गदर्शन करण्यात आले तसेच विविध क्षेत्रात भारताच्या प्रगतीमध्ये महिला आणि मुलींच्या महत्त्वपूर्ण भूमिकेवर प्रकाश टाकण्यात आले त्यांच्या प्रेरणादायी शब्दांनी आरोग्य शिक्षण नेतृत्व उपक्रमांच्या महत्त्वावर जोर दिला मुलींचे उज्ज्वल अधिक सशक्त भविष्य बनवण्यासाठी सक्रिय पावले उचलण्यासाठी प्रोत्साहन पूर्वक मार्गदर्शन केले माघाळे ग्रामपंचायतीतील ग्रामपंचायत सदस्य यांनीही कार्यक्रमाला उपस्थित राहून किशोरवयीन मुलींना मार्गदर्शन केले

ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी योगेश पवार नंदुरबार